जय गजानन मित्रांनो, YtMarathishyam चॅनलमध्ये तुमचं मनापूर्वक एकदा स्वागत करतो. आज आपण जाणार आहे महादेव वॉटरफॉलला. महादेव वॉटरफॉल हा जळगाव जामोदपासून एक बारा तेरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. आज तिथं जाणार आहे आपण आणि जाणणार आहे की वॉटरफॉल किती उंच आहे, तो कसा आहे, तर त्याचे बाकीचे व्हिडिओ आपण समोर बघणारच आहे की वॉटरफॉल कसा आहे, हां पाणी किती लोकांनी तिथे जायला हवं सोबत. मॅक्सिमम एक चार ते पाच जणांचा ग्रुप जर असेल तरच तिथं जा, कारण की जंगली प्राण्यांचा खूप धोका आहे. गावकरी लोकांनी जशी माहिती दिली, माहितीप्रमाणे जंगलामध्ये वाघ आहेत, सिंह आहेत, अस्वल आहेत, तर याचा खूप मोठा धोका आहे. त्याच्यामुळे कमीत कमी तीन ते चार जण असतील तेव्हाच जावं, तसे जाऊ नका.
जळगाव जामोदहून निघाल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही साईडने शेती आहे, हिरवागार निसर्ग. रस्त्याने खूप जास्त खूप जास्त गर्दी असते रोडने. त्याच्यानंतर आपण पोहोचतो सोनगावच्या समोर चालठाणा ह्या बसस्टॉपच्या जवळ. चालठाणा इथून चालठाणा रस्त्याने आपल्याला जायचं आहे. समोरच एक पाटी येईल, तिथे चालठाणा लिहिलेलं आहे. तिथून चालठाणा रस्त्याला जायचं. रस्ता तसा चांगला आहे, थोडेफार गड्डे वगैरे आहेत. महादेव धबधबा हा रस्ता बघू शकता तुम्ही, म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे. ह्या रस्त्याने आपण जाता जाता एकदम दऱ्या खोऱ्या, खराब रस्ता, चांगला रस्ता असे वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते आपल्याला आज दिसतील. महादेव धबधबा हा सातपुडा पर्वतामध्ये तिसऱ्या पर्वतापाशी आहे, म्हणजे तिसऱ्या लाईनीपाशी आहे, पर्वता लाईनमध्ये. धबधब्याची हाईट हे खूप जास्त आहे. समोरून तुम्ही बघू शकाल की धबधब्याची हाईट किती आहे. आणि रस्त्याच्या आजूबाजूला छोटेसे छोटे गाव लागतात. त्या गावामध्ये तुम्ही बघू शकता की जुन्या पद्धतीचे घर बांधलेले आहेत लोकांचे आणि रस्ता खूपच डेंजर आहे. रस्त्याने जाता जाता तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे झाडं वगैरे तुम्ही बघू शकता, जे झाडं तुम्ही कधी तुमच्या गावामध्ये बघितले नसतील.
रस्त्याने जाता जाता बघा खूप जास्त सीताफळाचे झाडं दिसतील तुम्हाला. सध्या सीताफळाच्या झाडाला फळं लागलेले आहेत, आणखी पिकलेले नाही आहेत. खूप जास्त सीताफळाचे झाडं आहेत, त्याच्यामुळे खूप मजा येते. आणि एक ह्या रस्त्याने जाता जाताना जंगल खूप दाट आहे, त्याच्यामुळे एक अन दोन जण नका जाऊ, कमीत कमी चार ते पाच जणांचा ग्रुप जा आणि तुम्हाला अनुभव येईल. नदीमधून तुम्हाला गाडी न्यावं लागेल, पैदल जावं लागेल. पाणी बघू शकता तुम्ही, मस्त आहे, तुम्हाला खूप गमेल. जंगलामध्ये रस्ता बघू शकता तुम्ही किती दाट आहे, छोटासा रस्ता आहे, पैदल जायसाठी एकदम योग्य रस्ता आहे. आणि या रस्त्याने तुमच्या बाजूला जर जंगलात काही उभं असेल तर ते पण तुम्हाला दिसणार नाही. आणि रस्ता चुकभूल होणं हे खूप सोपी गोष्ट आहे अशा जंगलामध्ये. तुम्हाला रस्ताच जाणवणार नाही की आपण नक्की कोणत्या रस्त्याने आलो. आमच्यासोबत पण दोन तीन वेळा तसंच झालं. इकडून तिकडे जात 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 आम्ही परत रस्त्यावर लागलो. रस्त्याने तशी गर्दी खूप कमी, जंगलाचा रस्ता आहे. आणि लोकलच्या लोकांकडून कळालं की या जंगलामध्ये सिंह वाघ खूप आहेत, अस्वल पण बरेच आहेत. हे बघू शकता तुम्ही निसर्गरम्य वातावरण. समोरची जी भेंडी दिसते तिथं जायचं आहे आपल्याला. तुम्हाला इथून धबधब्याचा छोटासा एक रूप दिसतंय बघा, झूम करून दाखवतो तुम्हाला. हा बघा तो धबधबा लांब आहे अजून एक दीड किलोमीटर इतका लांब आहे आणखी. वातावरण खूप छान आहे. आम्ही तर गाडी घेऊन गेलेलो, थोडा रस्ता खराब होता, सावकाश, कुठे एकटे कुठे दोघं जण, आणि मधामध्ये एका ठिकाणी गाडी उभी करायला जागा पण आहे, तिथपर्यंतच गाडी जातं, तिथे जाऊन गाडी उभी करून द्यायची. रस्ता हा छान आहे, गमतं तुम्हाला. धबधब्यापर्यंत जाताना तुम्ही जितका तणाव महसूस करसाल, धबधब्याजवळ गेल्यानंतर तुम्ही सगळा तणाव विसरून जासाल. हे आमचे भाऊ कधी खाली चढ कधी वर रे, कधी खाली कधी वर, हे करत करत ते थकले, अक्षरशः थकले. तुम्ही तो धबधबा बघू शकता इथून पण छोटासा धबधबा दिसतो इथून, थोडासा लांब राहिला आणखी.
हे हे जे पाणी येत आहे हे धबधब्यामधूनच येत आहे. आता आम्ही गाडी उभी करून दिली व सरळ ह्या पाण्याच्या सहाय्याने निघालो पाण्याच्या विरुद्ध दिशामध्ये. हे पाणी सीधा आपल्याला धबधब्यापर्यंत घेऊन जाणार आहे. ते बघा, छोटंसं धबधब्याचा नजारा दिसतो इथूनच. धबधबा तसा खूप लांब आहे, पण खूप छान वातावरण आहे. याचं जर असेल तर डब्बा वगैरे सोबत घेऊन यायचा. तसे जर आले तर तुम्हाला खूप भूक लागेल, इथं तुम्हाला काहीच सापडणार नाही खायला. तो बघा धबधबा दिसतोय आता आपल्याला. ह्या धबधब्याची हाईट साधारण अडीचशे ते तीनशे फूट आहे. Jalgaon jamod तालुक्यामध्ये असा धबधबा आहे हे खूप कमी लोकांना माहिती आहे. महादेव धबधबा ह्या नावाने हा धबधबा फेमस आहे. त्या लोकांची गर्दी पण कमी असते, कारण डोंगरामध्ये आहे बसलेला धबधबा. इथं जाणं म्हणजे खूप कठीण आहे. हे बघू शकता तुम्ही, धबधबा एकदम दुधासारखा वाहतोय. खूप हाईटून धबधबा पडतोय. पहिला पोर्शन हा एक शंभर ते दीडशे फुटाचा आहे आणि सेकंड पोर्शन पण हा एक शंभर फुटाचा आहे. इथं आल्यानंतर तुमचा सगळा थकवा दूर चालला जाईल. बघू शकता तुम्ही किती वरून धबधबा पडतोय. हा असा एक महादेव धबधबा, Mahadev Waterfall. इथं जर जायचं असेल तुम्हाला तर मॅक्सिमम तीन ते चार जणांनी जावं, एकट्याने जायची कोशिश करू नये. जंगली प्राण्यांचा खूप धोका आहे. सिंह, वाघ, अस्वल, लांडगे असं भरपूर काही काही आहे.